नमस्कार, मी आशू, आशूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आता गटारी जवळ आली आहे आणि आपल्या कोकणात चिकन वडे आणि मटण वडे ह्याचा बेत असतो. जे वडे बनवले जातात त्यापैकी बिना भाजणीचे आणि भाजणीचे वडे बनवतात. मी तुम्हाला आज बिना भाजणीचे वडे बनवून दाखवत आहे. चला तर मग आपण रेसिपी करायला जाऊया. वड्याच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य: तीन चमचे धणे, तीन चमचे उडदाची डाळ, सात आठ काळी मिरी, जिरे आणि बडीशेप आणि थोडीशी मेथी. गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि आता आपल्याला हे मसाले थोडे थोडे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे, थोडे थोडेच भाजायचे. धणे, मेथी, जिरा आणि बडीशेप, उडदाची डाळ आणि काळी मिरी. पाच मिनिटं वास वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. शेवटला मेथी टाकायची. मेथी जास्त भाजायची नाही, जास्त भाजल्यामुळे त्याला जास्त कडवटपणा येतो. मेथी हलकीच भाजायची. मंद आचेवर हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं. आता ते मी एका ताटात काढते. थोडं थंड झालं की मग मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं.
मसाले थंड होत आहे तोपर्यंत पीठ मळण्यासाठी पाणी कोमट करून घ्यायचं. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी एक वाटी पाणी ठेवलं आहे. त्यात थोडासा गूळ टाकायचा आणि पाणी पाणी कोमट करून घ्यायचं, जास्त गरमही नाही करायचं. हा एवढा गूळ टाकला आहे, तो गूळ वितळला आणि पाणी गरम झालं की गॅस बंद करायचा. उकळी येईपर्यंत मी मसाले बारीक करून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, मी मसाले बारीक करून घेतलेले आहेत. वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन, पाव वाटी बारीक रवा, मीठ, हळद, मस वाटलेला मसाला आणि गरम पाणी. हे सर्व साहित्य परातीत आपण मळायला घेऊया. तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, बारीक रवा, मीठ, हळद आणि आपण बारीक वाटलेला मसाला. हे सर्व साहित्य आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यात गरम पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करायचं आहे. पीठ आपलं पातळ नाही झालं पाहिजे. हे सर्व साहित्य टाकून पाणी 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 टाकून मळून घ्यायचं. आपलं पीठ कडक व्हायला पाहिजे. ते असं पाण्यामध्ये टाकून त्याला दहा मिनिटं मुरवत ठेवायचं.
झाकून ठेवायचे त्याला आणि दहा मिनिटानंतर त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपण वडे थापून वडे तळायला घेऊया. हे बघा पीठ कसं मस्त झालेलं आहे, एकदम पातळ पण नाही झालं आहे आणि एकदम कडक पण नाही झालं आहे. इथे मी तेल तापवत ठेवलं आहे आणि मी हे प्लास्टिक घेतलं आहे वडे थापायला. कोणी कपड्यावर पण थापतं आणि कोणी हातावर पण थापतं, पण मला प्लास्टिकवर जमतं म्हणून मी प्लास्टिकवर घेतले थापायला. वड्याच्या कड्या कडा फुटल्या नाही पाहिजे आणि एकदम जाडही वडे झाले नाही पाहिजे, जेणेकरून ते आतमध्ये कच्चे राहतील. आणि एकदम पातळ पण नाही झाले पाहिजे की ते फुगले नाही होणार, फुगले नाही जाणार. हे बघा, हे बिना भाजणीचे वडे तयार आहे. मी केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.